राजे लोकसभेच्या निवडणूक येणार असतील पण कुठून याबाबत केला जात होता राज्यांची भूमिका काय आहे लोकसभेला उतरायचं हे माझं निश्चित होत कोल्हापूर असेल नाशिक असेल ही चर्चा सोबत त्यावेळी चालू होती पण ज्यावेळी छत्रपती शाहू महाराज आमचे बाबा कोल्हापूरचे इलेक्शन लढवायचं ठरलं लोकांची इच्छा असेल त्यांनी इच्छा सुद्धा व्यक्त केल्यावर माझा प्रश्नच तिथे उद्भवत नाही माझे वडील मोठे महाराज हे माझ्यासाठी सर्वसे आहेत आणि म्हणून मी आमच्या सगळ्या सगळ्या सहकार्यांना सुद्धा सांगितलेलं आहे मी जर इलेक्शन इलेक्शन रडवली असते मी शंभर टक्के दिले असते तर महाराजांच्या साठी आपण एक हजार टक्के कष्ट करायला पाहिजे महाराज एक अभ्यासी व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांचा अनुभव हा निश्चितपणाने कोल्हापूरला एक वेगळी दिशा दाखवणार याबद्दल काय शंका नाही सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत